बरेच शेतकरी काय करतात की मधले जो भाग असतो कुठं खुरपत बसायचं, कुठं रोटर मारायचं, त्यासाठी सरळ राऊंडअप मारतात, राऊंडअप मारतात, ग्रामोजन मारतात, टचडाऊन मारतात.
एकदम एकदम चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे ती. का तर आपण पुढल्या पिढीला जमीन शिल्लक ठेवली पाहिजे. जमीन शिल्लक ठेवली म्हणजे उतार्यावर नाही, पण जमीन ही जीवाणू पाहिजे तिथं.
जीवाणू.
आता जीवाणू संपायला लागले, आपल्याला काय पाहिजे? पैसे पाहिजे. तर जमीन पुढं राहायला काय माहित नाही.
बरोबर आहे.
आमचे एक गुरु होते शिवाजीआप्पा शिंदे, ते वारले सध्या. तिने मला एकच सांगितलं की तू पुढच्या पिढीला पैसे किती मिळवून ठेवले तर जमीन किती एकर घेतली आहे ही महत्वाचं नाही. तू पुढल्या पिढीसाठी जमिनीमध्ये जीवाणूची किती संख्या आहे आणि जमीन किती जागृत आहे किंवा जिवंत किती आहे.
जीवाणू किती?
आपण जमीन मृत करत चाललो ह्या सगळ्या रासायनिकचा भडीमार करून. तर शेतकरी बांधवाला एकच विनंती आहे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब एकच्या आत नाही पाहिजे.
बरोबर,
तुम्ही जमिनीचा प्रत्येकाने माती पाणी चेक करा. माती चेक केल्यानंतर तुम्हाला जमिनीमधलं नत्र, पुरत, पालाश, त्यानंतर जमिनीचा सेंद्रिय कर्ब चेक करा आणि तुम्ही बघा तुमच्या जमिनीमध्ये काय आहे आणि आपण काय पीक घेतलं पाहिजे आणि ती वाढण्यासाठी नैसर्गिक काय स्रोत आहेत त्याचा वापर करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. मगाशी पण बोलताना तुम्ही सांगितलं की हिरवळीची खतं, त्याबद्दल आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
बरोबर. आता आमचं काय आहे, आमची 5 एकर बाग होती. तर 5 एकर बाग असल्यामुळे आम्ही काय केलं की आपल्याला ऑर्गॅनिक वरती काम करायचं आहे. ऑर्गॅनिक म्हणजे काय आहे की जीवाणूला लागणार जे खाद्य आहे, आपण काय करतोय, पिकाला लागणार खाद्य देतोय लिक्विडच्या स्वरूपातनं, रासायनिकच्या स्वरूपातनं.
हा,
पण आपण जे पालापाचोळा दिला पाहिजे ती पालापाचोळा आम्ही काय करतोय, हिरवळीचं खत रिकाम्या रानामध्ये जूनला जो पाऊस पडतो आपण बाजरी पेरतो त्यावेळेस आम्ही बाजरी पेरत नाही, त्या रिकाम्या रानामध्ये ताक करतो आणि तो ताक सगळा कुट्टा करून आम्ही बेडवरती टाकतोय आणि त्या हिरवळीचं खत त्या जीवाणूसाठी अन्न होतंय आणि तो दिलेला आपण जी सगळं खतं आहेत ती ती अन्नात रूपांतर करायचं काम आणि झाडाला अन्न पुरवायचं काम ते जीवाणू करतात.
झाडापर्यंत करायचं. हा, पुरवायचं काम.
पण आपण काय करतोय सध्या हायटेक शेती म्हणतोय, पण मूळ आपण पायात चुकतोय.
बरोबर
पायाच हा आहे की जेवढे आपल्या शेतीत जमिनीत जीवाणू आहेत तीच आपले खऱ्या अर्थानं बँक आहे आणि ती बँक नसल तर तुम्ही बाकी काही करा, पैसे ठेवायला सुरक्षित जागा नसल, तसं ही जीवाणू म्हणजे बँक आहे आपली.
बरोबर, बँक. कारण की आपण जरी किती दिले, सरांनी सांगितले की आपण वनस्पती जर रोपाला किंवा झाडाला लागणारं खाद्य देतोय, पण ते झाडाला खाद्य घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे एकदम
आणि तर कसं घेतलं पाहिजे तर ते जीवाणू काम करते, त्यासाठी जीवाणूवर काम करणं खूप गरजेचं आहे.
जीवाणू.
त्यासाठी हिरवळीचे खतं सरांनी जसं सांगितलं नक्की त्याचा तुम्ही उपयोग करा. त्याचबरोबर सरांनी सांगितलं की राऊंडअप वगैरे म्हणजे तणनाशक हा आम्हाला प्रकार आता गेल्या 2-4 वर्षात माहित नाही.
तणनाशकाचं मला नाव सुद्धा माहित नाही, त्याच्या ज्या गावाला आहे त्याचं नाव घ्यायचं नाही.
हा,
तर तसं आम्ही तणनाशकाचं नाव सुद्धा घेत नाही.
नाव सुद्धा नाही
एखादा म्हणला चांगला आहे, बरं बाबा तू चांगला आहे म्हणतोय, पण त्या मार तुझं तू ती ही कर.
मार, बरोबर आहे.
पण
कारण की ह्याच्या अगोदर पण मी सांगितलं होतं की ज्यावेळेस आपण ब्रश कटर मारतो, उदाहरणार्थ आता हे एखादं गवत असेल समजा, ह्याला आपण ब्रश कटर मारला, ब्रश कटर मारतो मग जमिनीच्या वरचा भाग आपण हा कट करतो, हे जमिनीच्या खालचं खोड परत वाळून जाणार आहे आणि ज्यावेळेस खत हे खोड वाळून जाणार आहे त्यावेळेस जमिनीत ती पोकळी निर्माण होणार आहे आणि त्यामुळे जमिनीत हवा खेळती राहून आपला जमीन भुसभुशीत होणे आणि सगळंच चांगलं होते.
बरोबर बरोबर आहे, एकदम बरोबर, बरोबर आहे, एकदम
त्यासाठी 100% तुम्ही राऊंडअप वगैरे बागेत ॲटलिस्ट बांधावर मारा तुम्ही, पण बागेत अजिबात मारू नका.
एकदम बरोबर आहे, एकदम बरोबर, एकदम बरोबर आहे,
त्याच्या व्यतिरिक्त आता तुम्ही अजून नवीन जे शेतकरी आहेत, आता आपल्या *सांगोला* भागात बऱ्याच ठिकाणी बागा गेलेत चाललेत, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगता?
बरोबर बरोबर आहे.
तुमच्या बागेत जरी बघितलं काही ठिकाणी आता प्रॉब्लेम आले होते, पण त्यात नसतो तुम्ही.
आले आले मर आहे, तुम्ही बघू शकता झाड मर आहे सध्या,
हा, आता हे झाड तर आपण बघितलं जवळ दोन फांद्या त्याच्या गेलेत, पण बाकी झाड सगळं चांगलं आहे.
दोन फांद्या हे झाड
म्हणजे माझ्या बागेत मर आले किंवा रोग आलाय म्हणून मी बाग सोडून देतोय असं न करता सरांनी काय तर त्यावर तोडगा काढलाय आणि आता बघितलंच आज जवळ 5-5.5 टन माल गेलाय आजच्या तोड्याचा, आणि जो त्यांनी 111 रुपयाने दिलाय.
एकदम बरोबर. आता आम्हाला होय होय हो हो हो
तर बाग चालले म्हणून हात वर न करता त्यातून काहीतरी मार्ग काढत आणि असा मार्ग काढला पाहिजे. तर त्यासाठी सरांनी सांगितलं की तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जावा, चर्चा करा, वेगवेगळ्या बागेला भेट द्या आणि त्यातून शिका.
बरोबर, पॉईंट असतो, एकदम बरोबर आहे.
प्रत्येकाकडे काही ना काही एक चांगला पॉईंट असतो, तो त्यांच्याकडे घ्यायला आपल्याला हरकत नाही आणि त्यात लाजायला पण काही अडचण नाही. मी कसं विचारू, बऱ्याच जणांचा इगो हटवतो, मी त्याला काय विचारू असं आहे.
हो हो युग आठवते एकदम एकदम बरोबर आहे, एकदम बरोबर,
ते न करता कुठून आपला फायदा होतोय ते बघणं खूप गरजेचं आहे.
गरजेचं.
त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून शेतकऱ्यांना काय सांगाल?
आता मला एकच सांगायचं, आता जे तुम्ही सांगितलं की मर आली आहे, पिन बोरर आलाय, बागा उद्ध्वस्त होत्या त्या.
हम्म
आता आमचा हा 1700 झाडाचा प्लॉट आहे, त्यातली 400 झाडं मेलेली आहेत, खराब झालेली आहेत.
हम्म
पण आम्ही राहिलेल्या 1300 झाडामध्ये पहिला तोडा माझा सर्वसाधारण 11 टना निघाला, आज 5.5 टन निघाला, परवा 6.5 टन निघाला होता, मग सर्वसाधारण 22 टन माल निघालाय.
हम्म हम्म
म्हणजे 22 टन माल जर पकडला तर ऑन ॲव्हरेज मला 120 रुपये भाव मिळाला, म्हणजे 24 लाख रुपये झाले साहेब माझे.
हम्म
आणि 13 झाडा जर 24 लाख मिळाले, खर्च माझा 7 लाख रुपये आहे, म्हणजे 7 त्रिक 21, म्हणजे जवळपास आपल्याला 16 ते 17 लाख रुपये नफा मिळाला, ज्या बागेमध्ये काहीच मिळणार नव्हतं.
बर, नफा मिळाला. हा,
फक्त आम्ही काय केलंय, थोडं टेक्नॉलॉजीचा वापर केला, इथं बेड केले, मल्चिंगचा वापर केला, क्रॉप कव्हर केलं, झाडं जी अंतर आमचं जी चुकीचं झालं त्या अंतर झाडं सुद्धा आम्ही छाटणी करताना थोडी दाबून घेतली उन्हाळ्यामध्ये, हार्ड छाटणी घेऊन हवा खेळती कशी राहील ह्याचा प्रयत्न केला आणि आज आम्ही सक्सेस आहे यामध्ये.
बेड केले, मल्चिंग केलं, हा हा हार्ड छाटणी घेऊन अंतर वाढवलं. बर बर. तर सरांनी सांगितलं की बाबा जे त्यांच्या चुका झाल्या त्या अगोदर लागवडीच्या अंतराबाबतीत, मग त्याचे पूर्ण बाग काढणं तर शक्य नाही किंवा एक एक झाड काढणं पण शक्य नाही.
शक्य नाही,
त्यासाठी जी छाटणी आपण वरून करतो ती त्यांनी हार्ड छाटणी घेतली आणि झाडातलं जे स्पेसिंग आहे ते वाढवण्याचा प्रयत्न केला आणि झाड सुटसुटीत केलं आणि प्लॉटमध्ये हवा खेळती राहिली असं त्यांनी बघितलं.
हवा खेळती.
तर तुम्ही आज जे काय तुमचे अनुभव दिलेत नक्कीच ते शेतकऱ्यांना यांचा अनुभवाचा खूप फायदा होणार आहे. तर आपले जे काही व्हिडिओ बघणारे शेतकरी आहेत त्यांच्या वतीने मी तुमचे खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. आणि याच्या व्यतिरिक्त अजून जर काही शेतकऱ्यांना शंका असतील किंवा त्यांना तुमचं मार्गदर्शन हवं असेल, तुमचा एकदा नंबर सांगा.
ठीक आहे. माझा नंबर आहे 9423234962. माझं सांगोल्यामध्ये कृषी विषयी जे काय लागणारं मटेरियल आहे तिथं सल्ला असेल. मी माझं फक्त व्यवसाय हा शेतीशी रिलेटेड का केलाय तर मला काय तर नॉलेज मिळावं आणि माझं नॉलेज शेतकऱ्यापर्यंत जावं आणि त्यातनं माझा व्यवसाय होतोय.
आपल्याला जावं.
पण पहिला प्राधान्य मला शेतकऱ्यांना, शेतकरी सुधारला तर आपण सुधारू. मी पहिल्यांदा सुधारलोय, शेतकरी बी सुधारला पाहिजे त्या भावनेने मी सांगोल्यामध्ये केशर माती कृषी उद्योग या नावाने मिरज रोडला माझं दुकान आहे.
बरोबर आहे.
तुम्ही शेतकऱ्यांनी कधीही या, शेतीविषयी काही अडचणी असू द्या, अनुदानाची योजना असतील, तुम्हाला सर्व योजनेची माहिती तिथं ऑनलाईन भरायची सगळी सुविधा आहे.
बरोबर आहे.
तरी शेतकऱ्यांनी एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.